चौदा मे रोजी छत्रपती संभाजी महाराजांची जयंती छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रथम पत्नी साईबाई राणीसाहेब ह्या फलटणच्या आहेत त्यांचे पुत्र छत्रपती संभाजी महाराज गेल्या अनेक वर्षांपासून आपल्या सर्वांचीच इच्छा होती की छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा हा फलटणमध्ये असावा आणि त्याप्रमाणे श्रीमंत रामराजे साहेब असतील रघुनाथराजे असतील आणि त्या ठिकाणी आपण संभाजी महाराज पुतळा समितीची स्थापना केली आणि त्या माध्यमातून त्या ठिकाणी अनेक कार्यकर्त्यांनी एकत्रित येऊन छ छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा हा फलटणला माळजाईच्या समोर उभा केलेला आहे आणि ह्या निमित्तानेच पुतळा तर उभा राहिलेला आहे परंतु संभाजी महाराजांचा आजोड आणि आजोळी त्यांचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात व्हावा हा आपल्या सर्वांचाच विचार आहे आणि त्यामुळं नाईक निंबाळकर देवस्थान ट्रस्ट आणि त्याचप्रमाणे फलटण शहरातील सर्वच तरुण तरून युवक तरुणी त्याचबरोबर सर्व जाती धर्माची सर्वच एकत्रित येऊन हा जन्मोत्सव साजरा करावा असा विषय त्या ठिकाणी श्रीमंत रघुनाथ रायनी घेतला आणि त्याप्रमाणे ह्या वर्षापासून आपण अशा प्रकारचा छत्रपती संभाजी महाराजांचा जयंती उत्सव साजरा करण्याचा ठरवलेला आहे यामध्ये छत्रपती संभाजी पुतळा समितीचे कार्यकर्ते आणि शहरातील सर्वच जातीधर्माचे सर्वच कार्यकर्त्यांनी तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांनी एकत्रित येऊन हा जन्मोत्सव साजरा करावा अशी मी ह्या ठिकाणी आपणाला सर्वांना विनंती करत आहे ह्याचा साधारण विषय असा आहे की छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म आपल्या सर्वांना माहिती आहे पुरंदरला झालेला आहे परंतु राजवाड्यामध्ये त्यांचा जन्माची वेळ साधारण दहा वाजून सत्तावन्न मिनिटांनी चौदा मे रोजी आहे असं समजते आणि त्यामुळंच त्या ठिकाणी दहा वाजता राजवाड्यामध्ये राम मंदिरात उपस्थित राहून त्या ठिकाणी दहा वाजून सत्तावन्न मिनिटांनी त्यांचा जन्म त्या ठिकाणी पाळणा त्या ठिकाणी ठेवलेला आहे आणि पाळणा झाल्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांच्या पादुका ह्या पालखीने राजवाड्यापासून संभाजी महाराजांच्या छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत मिरवणुकीने न्यायच्या त्या ठिकाणी आरती करायची आणि अशा प्रकारे हा जन्मोत्सव ह्या वर्षापासून आपण त्याची सुरुवात करत आहोत आणि तळ ह्यात हा जन्मोत्सव साजरा पलटणला होत राहील संभाजी महाराजांच्या आजोळी त्यांचा जन्मोत्सव होत राहील असा विचार या ठिकाणी घेऊन आपण हा जन्मोत्सव साजरा करण्याचं ठरवत आहोत स्वप्न मोठ आहे मग तयारी ही तशीच हवी महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त योद्धा करियर अकॅडमी फलटण महाराष्ट्र पोलीस इंडियन आर्मी बी एस एफ सी आर पी एफ सी आय एस एफ आय टी बी पी आणि विविध भरतीसाठी शंभर टक्के प्रशिक्षण चोवीस तास अभ्यासिका अनुभवी चे सुसज्ज मैदान दोन वेळा मैदानावर कठोर प्रशिक्षण दर आठवड्याला डेमो टेस्ट तुमचं यश आमचं ध्येय योद्धा करिअर अकॅडमी मर्यादित प्रवेश आजच नाव नोंदणी करा